अशी डाळ दाण्यांची aamti एकदा बनवलीत ना तर खात्रीने सांगते, आठवड्यातून दोन तीन वेळा तरी तुम्ही अशी आमटीच बनवाल, इतकी सुरेख होते आणि बनवायला अतिशय सोपी आहे. याला कुठल्याही भाज्या लागत नाहीत. काय करायचं, dane आणि हरभऱ्याची डाळ घ्यायची. आता मी इथे साधारण चार ते पाच चमचे dane घेतलेले आहेत आणि त्याच्यापेक्षा थोडीशी कमी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. आता हरभऱ्याची डाळ जी आहे ती पाण्यामध्ये धुवून घ्यायची, ह्याला भिजवण्याची वगैरे काही गरज पडत नाही. तर ही डाळ जी आहे ती पाण्यामध्ये छान भिजवून घ्यायची. आता dane आणि डाळीची आपली तयारी झालेली आहे. लसूण सोलून घ्यायचा. आता आपल्याला ह्याच्यामध्ये फक्त लसूण लागणार आहे. ह्याच्यामध्ये कांदा, मिरची, टोमॅटो काहीही लागत नाही या आमटीसाठी. एकदम simple पद्धतीने तयार होते आणि इतकी चविष्ट लागते ना की परत परत बनवून खावीशी वाटेल, इतकी सुंदर होते तयार. तर ह्याच्यामध्ये साधारण मला आठ ते दहा पाकळ्या लसणीच्या लागणार आहेत, कारण की लसणामुळे छान असा एक सुंदर असा वास येतो आणि लसणाचीच मेन चव ह्याच्या ह्या आमटीला येते. त्यामुळे लसूण व्यवस्थित सोलून घ्यायचा एक आठ ते दहा पाकळ्या. नंतर एक मी आता इथे फोडणीचीच कढई घेतलेली आहे, कारण की चार पाचच चमचे dane आहेत. मग आपण फोडणी करतो ना ज्या कढईमध्ये, म्हणजे छोटासा ह्याच्यामध्ये आपण तडका देतो, त्या ह्याच्यातच मी हे dane तेल घालून तळून घेते आहे. dane साधारण दोन ते तीन मिनटं छान तळून घ्यायचे आणि मग हे dane सगळे काढून घ्यायचे. आणि ह्याच कढईमध्ये हरभऱ्याची डाळ पण तळून घ्यायची. खूप जास्त असं कडक पण नाही करायचे किंवा काळपट पण नाही करायचे आणि कच्चेही नाही ठेवायचे. ते नॉर्मल म्हणजे आपल्याला एक साधारण दोन मिनटं फक्त तळून घ्यायचे आहेत dane. ह्याच्याने तळ्याने तळल्याने काय होतं, एक छान खमंगपणा असा येतो दाण्यांना पण आणि डाळीला तर अप्रतिम असा वास येतो. तळून मग नंतर बारीक केलं ना, खूप सुंदर डाळीचा वास येतो. आता हे बघा, dane माझे काढून झाल्यानंतर मी ह्याच कढईमध्ये आपले जे डाळ आहे हरभऱ्याची तीसुद्धा तळून घेणार आहे. यालासुद्धा अगदी एक दोन मिनटं लागतात तळायला, फार वेळ काही लागत नाही, लगेचच तळली जाते. अगदी दोन मिनटं फक्त तळून घ्यायची आपल्याला, एकदम अशी म्हणजे कुरकुरीत होते ना, अशी कुरकुरीत नाही करायची आपल्याला, दोन मिनटं. आणि अशी ओली पण नाही ठेवायची, म्हणजे कच्ची पण नाही ठेवायची. साधारण दोन मिनटं तळून मग लगेचच ही डाळ काढून घ्यायची. हे बघा, आता मी ही फार जास्त असं खरपूसही नाही तळलेली आणि कच्चीही नाही ठेवलेली आहे, तुम्ही बघू शकता ह्याचा रंगही फार बदललेला नाही आहे. अशीच डाळ अशी काढून घ्यायची. मग ही डाळ आणि dane काढून झाल्यानंतर आपल्याला बारीक करायचं आहे. तर बनवायला अतिशय सोपी आहे ही aamti, तुम्ही पटकन बनवू शकता. डाळ dane बारीक करणं हे तळून घेण्याच्या अगोदर ज्यावेळा आपण कुकर लावतो ना वरण भाताचा, त्याच्यात त्याच्यामध्येच दोन बटाटे तुम्ही उकळून घ्यायचे. मी आता बटाटे बटाटे उकळून घेतलेलेच आहेत कुकरमधून. आता हे डाळ dane जे आहेत ते मिक्सरमधून आपण बारीक करून घ्यायचे. त्यामुळे मिक्सरमध्ये हे छोट्या भांड्यामध्ये मी घेतलेले आहे.
तर ए एकत्रच बारीक करायचं आहे, वेगळं वेगळं आपल्याला बारीक करत बसायचं नाही आहे, खेळत बसायचं नाही आहे, पटकन होतं, लगेचच बारीक करून घ्यायचं. आता ह्या डाळ दाण्यांच्या बरोबर थोडेसे आपण जे लसूण सोललेले आहेत ना आठ ते दहा पाकळ्या, त्या ह्याच्यामध्ये घालून घ्यायच्या. डाळ दाण्यांच्या बरोबरच लसूणसुद्धा बारीक करून घ्यायचं. ह्याच्यामध्ये आधी मी कुठलाही मसाला किंवा मीठ वगैरे काही घालणार नाही आहे, आमटीच्या वेळेलाच घालणार आहे. थोडं पाणी घालून मग मिक्सरमधून एकदम छान अशी पेस्ट तयार करून घ्यायची. हे बघा मी कशी ही पेस्ट तयार केली आहे, अशी पेस्ट तयार करून घ्यायची. खूप छान चव येते बरं का, तुम्ही एकदा करून बघा. आता मी तुम्हाला सांगितलं ना बटाटे मी उकडून ठेवले होते, तर वरण भाताच्या कुकरा कुकरच्या बरोबरच मी बटाटे उकडून ठेवले होते. तर हे दोन बटाटे आहेत, फार बटा बटाटे घालायचे नाही, नाहीतर ती बटाट्याची भाजी तयार होईल, aamti तयार होईल. आपल्याला aamti ही डाळ दाण्यांचीच बनवायची आहे. आपण उपासाची aamti बनवतो ना त्यात कसं बटाटे एकदम कमी घालतो आणि उपासाची aamti मेन आमटीच जास्त असते, त्याप्रमाणेच सेम करायचे. त्यामुळे बटाटे जास्त घातले नाही, मी फक्त मोजून दोन बटाटे घेतलेले आहेत. आणि हे मोठे मोठे असे कट करून घ्यायचे, एकदम बारीक बारीक कट नाही करत बसायचं, मोठे मोठे क कट करून घ्यायचे असे बटाटे. आता हे बटाटे कट झाल्यानंतर आता फोडणी द्यायची आमटीला. तर मगाशी या कढईमध्ये तेल घेऊन आपण डाळ आणि दाणे तळून घेतले ना, तेच कढईतलं तेल मी पातेलीमध्ये घेतलं. ह्याच्यामध्ये एक चमचाभर मोहरी घालून घेतली, अर्धा चमचा हिंग आणि अर्धा चमचा हळद घालून घेतली. आणि ह्याच्यानंतर कढीपत्ता घालायचा. कढीपत्त्याचा खूप सुंदर स्वाद येतो ह्याला, त्यामुळे कढीपत्ता आठवणीने घाला. कढीपत्ता घालून झाल्यानंतर आपण जे वाटण तयार केलेलं आहे ना ते ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं. व्यवस्थित सगळं वाटण ते मिक्सरमधलं काढून ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं. ह्याच्यामध्ये दुसरं काहीही घालायचं नाही आपल्याला, कांदा टोमॅटो वगैरे काही घाल गरज नाही पडत घालण्याची. आणि हे एक दोन मिनटं छान असं परतून घ्यायचं ह्या तेलामध्ये व्यवस्थित असं, म्हणजे त्याला थोडंसं शिजवून घ्यायचं. एक दोनच मिनटं परतायचं, फार वेळ नाही परतलं तरी चालेल. दोन मिनटं छान परतून घ्यायचं. ह्याला फोडणी दिली ना की ह्याला वासच एवढा अप्रतिम येतो ना की सगळ्या घरभर हा वास सुटतो आणि कधी जेवायला बसतो असं होतं, इतका सुंदर वास सुटतो. आता ह्याच मिक्सरच्या भांड्यामधून मी एक ग्लासभर पाणी ह्याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे. तरी aamti असं घट्टच होणार आहे आपली, पण आधी मिक्स करून घ्यायचं. हे सगळं जे आपलं मिश्रण आहे ना हे या पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आणि मिक्स झाल्यानंतर मग पुन्हा मी एक ग्लासभर ह्याच्यामध्ये पाणी घालून घेते आहे. हे बघा आता ह्याच्यामध्ये पाणी घालून घालून घेतलं. घरामध्ये एवढा सुंदर सुवास सुटलेला आहे ना की फोडणीला टाकल्या टाकल्याच असं वाटतं की कधी जेवायला बसू, इतकी सुंदर होते. तुम्ही एकदा नक्की करून बघा या पद्धतीने aamti. आता इथे मी तिखट टाकते, एक चमचाभर तिखट टाकले आणि दीड चमचा मी मसाला घालून घेतलेला आहे याच्यामध्ये, गरम मसाला, आणि चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. आणि ह्याच्यामध्ये एक महत्त्वाचं इन्ग्रेडियंट, एक चमचाभर साखर घालायची. aamti गोड होत नाही, पण साखरेमुळे त्याची एक टेस्ट एकदम इतकी मस्त भन्नाट टेस्ट येते ना की साखर ही घातलीच पाहिजे या आमटीमध्ये. साखरेशिवाय आमटीची चव छान येणार नाही. आता हे सगळं घातल्यानंतर छान हलवून घ्यायचं, एक उकळी येऊ द्यायची मस्तपैकी.
छान अशी उकळी आली ना की मग ह्याच्यामध्ये आपण जो कट केलेला बटाटा आहे ना तो घालून घ्यायचा, कारण की बटाटा ऑलरेडी शिजलेला आहे, त्यामुळे आधी घालायची काही गरज नाही. बटाटा उकळी आल्यानंतर मग बटाटा शेवटी घालायचा आणि हलवून घ्यायचं. aamti तयार होते. aamti अगदी दहा मिनिटांमध्ये तयार होते. तुम्ही झटकीपट अगदी म्हणजे पाहुणे जरी आले असतील ना तरी झटकीपट बनवू शकता ही aamti. एकदा नक्की बनवून बघा तुम्ही आणि मला कमेंट नक्की करा की तुम्हाला माझी ही recipe आवडली आहे की नाही आणि तुम्ही माझ्या रेसिपीज कुठून बघताय हेही मला सांगा. भेटू पुढच्या recipe मध्ये, तोपर्यंत बाय.